हनुमान जी आजही पृथ्वीवर जिवंत आहेत. हनुमानजींना कलियुगातील जिवंत देव म्हटले जाते. हनुमान आजही जिवंत आहेत हे सांगण्याची गरज नाही, कारण हनुमान अमर होते. हिंदू धार्मिक ग्रंथांमध्ये सर्व देवतांच्या स्वर्गात परत जाण्याच्या कथा आढळतात, परंतु कोणत्याही ग्रंथात हनुमानजींच्या मृत्यूची किंवा स्वर्गात जाण्याची गोष्ट आढळत नाही. काही महान व्यक्तींनी त्यांचे दर्शन घेतल्याचेही सांगितले आहे, ज्यामध्ये तुलसीदास आणि स्वामी रामदास यांसारखे महापुरुष समाविष्ट आहेत. हनुमानजींचे भक्त म्हणतात की हनुमानजी प्रत्येक ठिकाणी उपस्थित असतात जिथे त्यांचे भक्त त्यांना ख्या मनाने बोलावतात. जगभरात अशी अनेक ठिकाणे आहेत जिथे विशाल पायांचे ठसे सापडले आहेत, जे पाहून असे वाटते की कोणीतरी प्रचंड आकाराचे प्राणी अस्तित्वात असावे. शास्त्रज्ञांचा दावा आहे की हे ठसे एखाद्या विशाल प्राण्याचे असावेत. असे म्हटले जाते की जेव्हा भगवान रामांनी आपले मानवी शरीर सोडले तेव्हा हनुमान अयोध्या सोडून भगवान रामांच्या आठवणीत श्रीलंकेच्या जंगलात विद्रोह पर्वतावर गेले. तेथील लोकांनी हनुमानजींची खूप सेवा केली. त्यांच्या भक्ती आणि सेवेने प्रसन्न होऊन हनुमानजींनी त्यांना वचन दिले की ते एक्केचाळीस वर्षांनंतर त्यांच्या कबिल्यासोबत राहायला येतील आणि आत्मज्ञान देतील. त्याचबरोबर हनुमानजींनी त्यांना एक मंत्र दिला, कल तंतु कालीचरण विष्णू, आणि सांगितले की जेव्हा त्यांचे दर्शन घ्यायचे असेल तेव्हा हा मंत्र म्हणावा, ते क्षणात येतील. श्रीलंकेच्या जंगलात राहणारा हा आदिवासी समुदाय आजही अस्तित्वात आहे आणि बाह्य समाजापासून पूर्णपणे अलिप्त आहे. त्यांची राहणी, पोशाख आणि भाषा अगदी वेगळी आहे. सेतू संघटनेनुसार या कबिल्याच्या समूहाला मातंग लोकांचा समाज म्हटले जाते. या समुदायाकडे लोकांचे लक्ष तेव्हा गेले जेव्हा सेतू नावाच्या संघटनेने त्यांच्याशी संपर्क साधण्यास सुरुवात केली. सेतू संरक्षणानुसार जेव्हा हनुमानजी दर एक्केचाळीस वर्षांनी मातंगांकडे राहायला येतात तेव्हा त्यांनी केलेल्या कार्यांचे आणि बोललेल्या शब्दांचे प्रत्येक मिनिटाचे वर्णन मातंगांचे मुख्य बाबा त्यांच्या पुस्तिकेत नोंद करत राहतात. दोन हजार चौदा मध्ये जेव्हा हनुमानजी येथे आले होते तेव्हा त्यांनी केलेल्या सर्व क्रियांचे विवरण या पुस्तिकेत नोंदवले गेले आहे. सेतू संघटनेने असा दावा केला आहे की त्यांचे संत विद्रोह पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या त्यांच्या आश्रमात एका पुस्तिकेचा आधुनिक भाषेत अनुवाद करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु या आदिवासींची भाषा जितकी गुंतागुंतीची आहे तितक्याच हनुमानजींच्या लीला अधिक गूढ सांगितल्या जात आहेत. त्यामुळे ही पुस्तिका समजून घेण्यास बराच वेळ लागत आहे. या लोकांच्या म्हणण्यानुसार हनुमानजी आजही जिवंत आहेत आणि हिमालयाच्या जंगलात राहतात. हनुमानजी सतरा मे दोन हजार चौदा रोजी त्यांना भेटायला आले होते. आता ते एक्केचाळीस वर्षांनंतर म्हणजे दोन हजार पंचावन्न मध्ये पुन्हा येतील. त्यांनी सांगितले की गेल्या वर्षी एका रात्री त्यांना हनुमानजींनी दर्शन दिले. सेतूनुसार हनुमानजींनी मातंगांना एका मुलाच्या मागील जन्माची कहाणी सांगितली आणि त्यांनी सांगितले की कसे हनुमानजींनी मातंगांसोबत शहराचा शोध घेतला आणि तेथे काय काय घटना घडल्या. त्यांनी वेळेची संकल्पनाही समजावून सांगितली. जेव्हा मनुष्य वेळेबद्दल विचार करतो तेव्हा त्याच्या मनात घड्याळाचा विचार येतो, परंतु हनुमानजी चिरंजीवी होते. हनुमानजी आणि इतर देवांसाठी पृथ्वीचा एक सेकंद हा मनुष्याच्या एका वर्षाच्या बरोबर असतो.